नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आरोग्य विभागाची, पाहूया सविस्तर. ग्रामीण भागातील गाववाडी तांड्यावरील राहणाऱ्या लोकांना छोट्या मोठ्या आजारावर प्रथम उपचार मिळावा यासाठी महाराष्ट्र शासनाने गाव पातळीवर आरोग्य उपकेंद्र उभारले आहेत. मात्र या उपकेंद्रातून ग्रामीण भागातील लोकांना उपचार मिळत नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील आरोग्यसेवा व्हेंटिलेटरवर आहे. हिमायतनगर तालुक्यातील दुधड वाळकेवाडी या गावात प्राथमिक आरोग्य उपकेंद्र उभारण्यात आले आहे. 2022 रोजी या आरोग्य केंद्राचे लोकार्पण देखील करण्यात आले. आदिवासी बहुल भागासाठी हे आरोग्य केंद्र उभारण्यात आले, परंतु 4 वर्षापासून हे आरोग्य केंद्र धुळखात पडले आहे. या आरोग्य केंद्रात अद्याप डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली नाहीये. वाळकेवाडी परिसरातील नागरिकांना जवळपास 10 किलोमीटरवर असलेल्या आरोग्य केंद्रात उपचारासाठी जावं लागत आहे. लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेली ही आरोग्य केंद्राची इमारत शोभेची वस्तू बनली आहे. येणाऱ्या 15 ऑगस्टपर्यंत या आरोग्य केंद्राला डॉक्टर आणि कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वाळकेवाडीचे उपसरपंच संजय माझळकर यांनी दिला आहे. पाहूया काय म्हणाले ते.
दुधळ वाळकेवाडी ग्रामपंचायत अंतर्गत एक 4-5 वाड्या मिळून गट ग्रामपंचायत आहे. यासाठी एक आरोग्य उपकेंद्र आवश्यकता होती. त्यासाठी ते मंजूर पण झालं. 17-18च्या दरम्यान त्याचं बांधकाम झालं आणि 20मध्ये त्यांचं लोकार्पण पण झालं. याच्यासाठी दवाखान्यात पूर्ण स्टॉप मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न भरपूर केले. या सध्याच्या घडीला 2022मध्ये त्या पदाला मंजुरी पण मिळाली. माननीय आरोग्य अधिक जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला. त्यांनी सांगितले की भरती करू, पण सध्या तर भरती केलेली नाही. त्यामुळं बिल्डिंग हे पूर्ण इमारत धुळकात पडलेली आहे. अशी आमची मागणी आहे की या ठिकाणी तात्काळ डॉक्टर भरण्यात यावे, अन्यथा 15 ऑगस्टपासून आम्ही आंदोलन करण्यास सुरुवात करणार आहोत.
Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.